साहेब, प्रभाग वीसमध्ये सुनील वाडकर साहेब बी जे पीमधनं आता प्रचार करत होते आणि तिकीट ऑलमोस्ट फायनल झालं होतं, तरी पण पक्षानं आता ऐन टायमाला शेवटच्या क्षणाला तिकीट नाकारलं गेलं. त्याच्या पाठीमागली कारणं काय आहेत? तुम्ही त्यांच्यासोबत सतत असता तर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या संदर्भातल्या?
तर वाडकर साहेब गेले पंधरा ते वीस वर्ष झाले भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करतात काय, आणि अशा माणसाला तर पि डावलून तर पुढे हे करत असते तर काय त्यांच्या पाठीवर जाण्यात काय अर्थच नाही हो. इतके वर्ष त्यांनी सहकार करून त्याचा काय फळ मिळालं? हां, बाकीचे इतर कार्यकर्त्यांची सर्वांच्या म्हणणं आहे की बाबा अपक्ष उभारून हे करूया.
म्हणजे आता पुढचा तुमचा मार्ग म्हणजे अपक्ष उभारणे.
अपक्ष अपक्ष उभारणार आम्ही आम्ही अपक्ष उभारणार
म्हणजे आता पक्षाकडून काय अपेक्षा ठेवण्यात काय
नाही, आता अर्थच नाही ना. उद्याचा दिवस शेवटचा आहे, माघार घ्यायचा, त्यात काय होणारच नाही हो.
माघार घ्यायचा आहे, तरीही काय तुमचे प्रयत्न चालू आहेत का त्या संदर्भात?
नाही नाही, प्रयत्न करण्यासारखं काय राहिलेलंच नाही, त्यामुळे प्रयत्न करण्यात काय अर्थच राहिलेला नाही हो.
म्हणजे शंभर टक्के तिकीट डावललं गेलं आहे आणि आपण आता अपक्ष म्हणून लढणार, मात्र थांबणार नाही.
हो हो, शंभर टक्के शंभर टक्के हो. नाही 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 थांबणार नाही.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.